राऊत मागे बसून देखील मोर्चाला दिशा देऊ शकतात, संजय शिरसाटांचा उपरोधात्मक टोला. राऊत नसल्यानं मोर्चावर काहीही परिणाम होणार नाही, संजय शिरसाट यांनी केलं वक्तव्य. शेतकरी कर्जमाफीसाठी सरकारनं पुन्हा वेळकाढूपणा केला, शेतकऱ्यांना न झुलवता तात्काळ कर्जमुक्त करा, उद्धव ठाकरेंची मागणी. शेतकरी कर्जमाफीसाठी सरकारनं दिलेला शब्द हा वेळकाढूपणा, शेतकरी कर्जमाफी संदर्भात अमोल कोल्हे यांनी केली सरकारवर टीका. बारामतीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत निर्णय, कमिटीच्या अहवालानुसार योग्य तो निर्णय घेतला जाणार, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांचं वक्तव्य. खोटं बोलण्यासाठी राऊतांचं मौन व्रत असेल, जयकुमार गोरेंची राऊतांवर टीका. मतचोरीच्या विरोधात मोर्चा काढणाऱ्यांची मतचोरीला जयकुमार गोरेंची टीका. मुख्यमंत्र्यांकडून कर्जमाफीचं आश्वासन फक्त निवडणुकांसाठी, शेतकरी कामगार पक्षाचे नेते मोहन गुंड यांनी केली टीका. बच्चू कडूंच्या आंदोलनानंतर मुख्यमंत्र्यांची सकारात्मक भूमिका, कर्जमाफी हा महायुतीच्या अजेंड्यावरचा महत्त्वाचा विषय, प्रकाश आबिटकर यांचं वक्तव्य. 31 वर्षांनंतर सर्वात मोठं आंदोलन, निस्वार्थ कार्यकर्त्यांनी कर्जमाफी आणली, कार्यकर्ता शेतकऱ्यांसाठी माय म्हणून उभा आहे, बच्चू कडूंकडून कार्यकर्त्यांचं कौतुक. सरकारकडून कर्जमाफीची तारीख घेऊन आलोय, सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय गप्प बसणार नाही, बच्चू कडूंचा निर्धार. एकही शेतकरी कर्जमाफीतून सुटल्यास गाठ बच्चू कडूंशी आहे, बच्चू कडू यांचा सरकारला इशारा. नागपूरमधील आंदोलनानंतर बच्चू कडू अमरावती जिल्ह्यात दाखल.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.